एक छोटासा कार्यक्रम आपल्या हातून मनोबल अभ्यासिकेच्या वतीने ठेवण्यात आलेला आहे. तरी मी सर्वप्रथम आपल्या मार्केटचे सभापती, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती पेसोडे साहेब यांना विनंती करतो की आमदार साहेबांचं त्यांनी स्वागत करावं. बरं, सेकंड नंबर दीपक इंगळे. दीपक इंगळे. यानंतर प्रदीप वानखडे, प्रदीप दादा वानखडे सर यांची नेट सेट परीक्षा जी तर Deepak Ingale, S O specialist officer, Punjab National Bank. यानंतर अभिषेक पवार, अभिषेक पवार, अभि एम एस एफ मुंबईला, एम एस एफ ते पोलीस डिपार्टमेंट. यानंतर गजानन म्हात्रे, तलाठी बुलढाणा, नुकतीच त्यांची निवड झालेली आहे. त्यांचा सत्कार दीपेशभाऊ गुडवे स्वीकारतील. सर ते सध्या सर्व्हिसला आहे, त्यामुळे येऊ शकते. सार्वजनिक आरोग्य विभाग आमचे भागवतभाऊ तिवाने घेते अशी मी त्यांना विनंती करतो. सार्वजनिक तर वंदना बेलोकार यांची सार्वजनिक आरोग्य विभागामध्ये निवड झालेली आहे. यांचा सत्कार राधिका पिंगले घेईल अशी मी त्यांना विनंती करतो. यांची बी एम एस एफ मध्ये निवड झालेली आहे. राजू सोळंके यांचा सत्कार यांचा सत्कार रोहित कोल्हे घेतील अशी यांची सार्वजनिक आरोग्य विभाग मध्ये आरोग्य.